Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भाजपचे दिवंगत नेते माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांची तिसरी कन्या ही राजकारणाच्या मैदानात उतरली असल्याचे चित्र दिसून आलंय. यशस्वी मुंडे यांनी वैद्यनाथ अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक निवडणुकीत काल शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरलाय. यशस्वी मुंडेंसोबत माजी खासदार प्रीतम मुंडेही या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गुडगावमधील होतकरू टेनिस प्लेयर राधिकाचा मृत्यू हादरवणारा असला तरी तिच्या वडिलांच्या सांगण्यावरून ही अतिशय पूर्वनियोजित हत्या होती. राधिकावर गोळ्या झाडण्यापूर्वी काय काय केलं याची कबुलीच किलर डॅडींनी दिली. हरियाणातील गुरुग्राम मधील युवा होतकरू खेळाडू टेनिसपटू राधिका यादव हिच्या हत्येनं संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. तिच्या हत्येस जबाबदार असलेले या प्रकरणातील आरोपी हेच राधिकाचे वडीलच असून तिच्यावर गोळ्या झाडल्या. सुरुवातीला वडिलांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र नंतर त्यांनी हत्येची कबुली दिली, परंतु ते वारंवार वेगवेगळी विधाने करत होते. त्यातच आता त्यांनी पोलिसांना एक नवीन गोष्ट सांगितली. मी राधिकाला मारण्याचा आधीच प्लॅन केला होता असं त्यांनी कबूल केलंय. अहमदाबादमध्ये 12 जून रोजी झालेल्या एअर इंडिया विमान अपघाताचा प्राथमिक तपास अहवाल आला आहे. अपघाताच्या महिन्याभरानंतर आलेल्या या अहवालात धक्कादायक बातमी समोर येते. त्यानुसार टेक ऑफ झाल्यानंतर विमानाचे दोन्ही इंजिन काही सेकंदात बंद पडल्याचं म्हटले, त्यामुळेच विमानाचा अपघात झाल्याचं म्हटलं आहे. हा अहवाल प्राथमिक आहे. सध्या अपघाताची सविस्तर चौकशी सुरू आहे असंही तपास अहवालात म्हटलंय. आमदार संजय गायकवाड आणि आणखी एका व्यक्तीच्या विरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान आता गायकवाड यांची पहिली प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. कुणी सभागृहात मुद्दा उपस्थित केला तर मुख्यमंत्र्यांना विधानसभेच्या नियमाप्रमाणे बोलावं लागतं. त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पडलं. आम्ही काय फार मोठे काम केले नाही की ज्यामुळे सरकार अडचणीत येईल. अशा अदखलपात्र गुन्ह्यात पोलिसांना फिर्यादी होता येत नाही. विरोधकांच्या समाधानासाठी मुख्यमंत्र्यांनी ते करायला सांगितलं असेल, मला पश्चाताप नाही. शिंदे साहेब मला फोनवर बोलले, राग कंट्रोल करायचा सल्ला त्यांनी मला दिला, असं यावेळी गायकवाड यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांचा सैनिक आहेत, ते त्यांचा भगवा खांद्यावरून खाली उतरवणार नाहीत. तुम्ही तुमच्या मालकाची काळजी करा, शिंदेंची काळजी करू नका, असं शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी संजय राऊत यांना दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला जाऊन त्यांचा पक्ष भाजपात विलीन करेन, पण मला मुख्यमंत्री करा, अशी अर्जवे अमित शहा यांना केल्याचा आरोप उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी केला. यावर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे नेते रामदास कदम यांनी पलटवार केला आहे. एकनाथ शिंदे आणि आम्ही निधड्या छातीचे शिवसैनिक आहोत, कडवे शिवसैनिक आहोत, मरेपर्यंत आमच्या खांद्यावरचा भगवा झेंडा खाली जाणार नाही, असा निर्धार रामदास कदम यांनी केला.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. प्रेम कधी कोणावर होईल हे सांगता येत नाही. कधी कधी दोन प्रेमी युगलांचे आनंदात लग्न लावून दिले जाते, मात्र याच प्रेमाचा कधी कधी भयानक शेवट होतो. सध्या अशाच काहीसा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तरुण तरुणीने एकमेकांवर प्रेम केल्यामुळे या दोघांना भयंकर शिक्षा देण्यात आली आहे. त्यांना चक्क बैल बनवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार समोर आलेला हा धक्कादायक प्रकार ओडिशा राज्यातील आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. ओडिशा राज्यातील रायगढ जिल्ह्यातील कंजामझिरा गावात प्रेमी युगलासोबत अमानुष कृत्य करण्यात आलंय. दोघांनीही एकमेकांवर प्रेम केलं म्हणून त्यांना चक्क बैल बनवून नांगराला जुंपण्यात आलं. तेवढ्यावरच तेथील लोकांचे मन भरले नाही, तर त्यांनी प्रेमी युगलांना मंदिरात नेऊन त्यांचे शुद्धीकरण केले. थेट नाव न घेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नव्यानेच उद्घाटन झालेल्या पुलाच्या नामकरणावरून निशाणा साधलाय. कर्नाक पुलाला छत्रपती प्रतापसिंह महाराजांचेच नाव देऊन इतिहासातील काळी खूण पुसायला हवी होती. नव्याने बांधलेल्या कर्नाक पुलास छत्रपती प्रतापसिंह महाराज किंवा मुधोजी राजे यांचे नाव देणे संयुक्तिक ठरले असते. कर्नाकवर सूड घेतला असंही झाले असते, पण फडणवीस यांनी पुलास सिंदूर नाव देऊन पहलगामच्या हल्ल्याचे भावनिक राजकारण केले असं उद्धव ठाकरेंच्या सेनेने म्हटलंय. सिग्नल यंत्रणा, रेल्वे रुळाची दुरुस्ती आणि देखभाल तसेच ओव्हरहेड वायर यावर अभियांत्रिकी कामासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर शनिवारी आणि रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामध्ये सिग्नल यंत्रणा, रेल्वे रुळाची दुरुस्ती आणि देखभाल तसेच ओव्हरहेड वायर या अभियांत्रिकी कामासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेवर शनिवारी रात्रकालीन मेगा ब्लॉक असणार आहे, तर मध्य रेल्वेवर रविवारी ब्लॉक घेण्यात येणार आहे. सरसंघचालक मोहन भागवत यांनी 75ची शाल अंगावर पडली याचा अर्थ थांबायला हवं असं सांगत अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदींना सूचना केल्याचा दावा केला जातोय. त्यातच आता शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी नरेंद्र मोदी सप्टेंबरमध्ये राजीनामा देतील असं भाकीत वर्तवलंय. सरकारी कार्यालयामध्ये निवृत्तीसाठी 65 तर काही ठिकाणी 60 वयाची अट आहे. नरेंद्र मोदींनी सत्तेत आल्यानंतर राजकारणातून निवृत्त होण्यासाठी 75 वय असावं अशी अट स्वतः त्यांनी तयार केली. या नियमांचा प्रभाव अनेक ज्येष्ठ नेत्यांवर पडला आणि त्यांना निवृत्त केलं गेलं.
त्यांना मार्गदर्शन मंडळात पाठवण्यात आलं. नियम तयार करताना आपणही 75 वर्षाचे होऊ याची कल्पना होती, तरीही त्यांनी तो नियम बनवला. अर्थात त्यांची 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते आपला नियम तोडणार नाहीत. आम्हाला वाटतं की सप्टेंबरमध्ये किंवा 1-2 महिने पुढे मागे नियमांचा आदर करत राजीनामा देतील. नियमांचं पालन करून त्यांनी आदर्श पाळला पाहिजे, असा सल्लाही त्यांनी दिलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.